नमस्कार, मी megaraj गवारे, क्रांती न्यूजचा संपादक. आपण बघतो की पुण्यामध्ये जवळपास आता 8 दिवस झालेत ओबीसी आरक्षणासाठी ससाने साहेब उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना गेल्या 2 दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकर भेटायला आले होते आणि त्यांनी आश्वासन पण दिलेत की तुमच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. परंतु साहेब मराठा आरक्षणाच्या वेळेस देखील साहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांना भेट दिली होती आणि त्यांना देखील आश्वासन दिले होते की आम्ही तुमच्या मराठा आरक्षणाला कुठेही मिळवण्यासाठी प्रयत्न करू. आणि आता 2 दिवसापूर्वी तुम्हाला आश्वासन देतात की आम्ही तुमच्या उपोषणाला आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, तर त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, आपण गेल्या 8-10 महिन्यापासून बघतोय धक्का लावू देणार नाही, धक्का लावू देणार नाही. पण तो मनोज जरांगे त्याला एकट्याला सरकारचं जावई केलंय. 8-10 महिन्यापासून तो जे म्हणतोय ते सगळं होत चाललंय. आणि 10% वेगळं आरक्षण दिलेलं असताना EWSचं वेगळं 10% त्याचा लाभ घेत असताना ही OBCमध्येच घुसायचं आहे, OBCमध्येच 80% घुसलोय, OBCमधूनच घेणार, ही एक प्रकारची अरेरावी हुकुमशाही चालली सगळी. असं वाटायला लागलं की एका जातीचं हे सरकार आहे का? म्हणजे मुख्यमंत्र्यांचा सगळे सोयरे मनोज जरांगे असल्यामुळं किंवा मनोज जरांगेचे सगळे सोयरे मुख्यमंत्री असल्यामुळं ते जे पाहिजे ते लाड पाहिजे ते हट्ट सगळे पुरवले जातात. ते ठीक आहे, तुम्ही सरकारच्या तिजोरीतलं काय द्यायचं ते देतायच आहे, पण आमच्या OBCच्या आरक्षणामध्ये तुटपुंज्या त्याच्यात घुसखोरी आणि त्याच्यातलंच घेणार आणि ते त्याचं जे मनसुबे आहेत उपोषण करतोय त्याच्याकडं हे सगळे मंत्री जातात आणि हे सगळे मंत्री जाऊन त्याला आश्वासन देतात आणि सरकारी पातळीवर हे सगळं चालू होतंय. आणि मुख्यमंत्र्यांचं पण ते सगळे सोयरे करायचा हट्ट आहे असं पण कळून येतंय. त्यामुळं
असं समजलं जातं की तुमचं ऑक्सिजन लेवल कमी झाले, तुम्हाला बोलता देखील येत नाहीये, डॉक्टरांचा उपचार वगैरे चालू आहे का?
नाही, डॉक्टरांचं चेकअप चालू आहे, त्याची चिकित्सा चालू आहे, पण उपचार वगैरे अजून काही चालू नाही आणि आम्ही ते घेणार पण नाही जोपर्यंत सरकार आमच्याबाबत चर्चेला बोलवते. फोन वगैरे येतात आहे की
कोणाच्या फोन येतात?
हां, मंत्री महोदय अतुल सावेंचे काल आज पण फोन आले की तुमचं शिष्टमंडळ पाठवा. त्यांनी प्रशासकीय अधिकारी पण पाठवले होते.
तर चाललंय ते, बघू आता. जर ती काही शेड्यूल झाली तर आम्ही आहे सकारात्मक, बोलणी करायला आमची काय हरकत नाही, कारण की आमच्या मागण्या त्याशिवाय काय मान्य होणार नाही. सरकारला आमचं जे गाऱ्हाणं आहे ते आम्ही सांगू, त्याच्यावर भूमिका बघू, मग त्यानंतर ठरवू.
एकीकडे तुम्ही उपोषणाला बसलाय आणि दुसरीकडे मात्र त्यांना जे काही सर्टिफिकेट द्यायचे ते कुणबी सर्टिफिकेट त्यांना मिळताना दिसत आहेत. एकदा जर सर्टिफिकेट मिळालं तर परत ते रद्द होणार नाही असं प्रशासकीय भूमिका मांडताना ते दिसत आहेत. तर याबद्दल काय म्हणता?
नाही, माझी याचिका आहे ना, येत्या 27 जूनला माझी याचिका आहे कुणबी सर्टिफिकेट आणि ते याच्या विरोधात, सगळ्या JR विरोधात. त्याच्यामुळे तरी असे किती जरी दिले तरी ते आम्ही कोर्टा थ्रू करू, पण त्याला थोडासा वेळ लागेल आणि ते देऊ नये म्हणून आम्ही बसलो. जर दिलंच तर आम्हाला कोर्टाचा मार्ग मोकळा आहे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जरांगे पाटलांनी एक स्टेटमेंट दिले की मी जर वेळ आली तर इलेक्शन देखील लढवणार आहे, त्याबद्दल काय मत आहे?
अहो, त्या जरांगे पाटील त्याला काय, त्याला धचा म कळत नाही, त्याला आरक्षणाचा अ कळत नाही, त्याला संविधानाचा स कळत नाही. फक्त एका उपोषणाला समाजाने सहानुभूती दिली आणि ते त्याला सपोर्ट दिला. त्यांनी पाठीमागं पण खासदारकीला प्रत्येक गावातनं एक असं प्रत्येक मतदारसंघातनं 1000 फॉर्म भरणार होता. किती फॉर्म भरले, किती उमेदवार दिले? जरांगे पाटील हा एक राजकीय भावला आहे आणि त्यांनी ते आपण प्रचिती आली, त्यांनी परभणीमध्ये, बीडमध्ये उमेदवारांकडून सुपाऱ्या घेऊन 50-50 बैठका त्यांनी घेतलेल्या आहेत. हे समोर आहे ना सगळ्यांच्या. त्यामुळं जरांगे पाटील दुसरं तिसरं काय नाही, हे फक्त असं बोलायचं, एक स्वतःची एक बार्गेनिंग पॉवर वाढवायची आणि मग नंतर मग राजकीय कटपुतळीगत नाचायचं, हे असं आहे. त्यामुळं त्यांनी करून द्या. आपल्याला आता बघितलं आपण 1000 फॉर्म भरणार होते प्रत्येक मतदारसंघातनं. आता विधानसभेला किती 288 भरतोय का 228 भरतोय का 28 भरतोय ते समजेल. आणि आम्हाला काय फरक पडत नाही. त्यांनी काय लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, फॉर्म भरावा त्यांनी. एकट्या जरांगे पाटलांनी 288 मतदारसंघामध्ये उभं राहावं, काही हरकत नाही.
बरोबर. बघितलं आपण की ससाने साहेबांची तब्येत देखील खालावत चाललेली आहे आणि ज्यांनी जे काही मनोज जरांगे यांनी फॉर्म भरणार असं स्टेटमेंट केलं होतं त्यावरती त्यांनी सांगितलं की 288 जे काही सीट आहेत तिथे देखील फॉर्म भरले तरी आम्हाला काही फरक पडत नाही आणि आम्ही ओबीसी आरक्षणासाठी कंटिन्यू हा लढा लढणारच आहेत. जे काही मराठ्यांना सर्टिफिकेट भेटत आहेत ते न भेटण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो असं त्यांनी सांगितलं आणि जर हे सर्टिफिकेट भेटलं तर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून याचिका दाखल करून ही लढाई लढणार असा त्यांनी इशारा या सरकारला दिलेला आहे. मी megaraj गवारे, क्रांती न्यूजचा संपादक. तुम्ही बघत होता kranti news. धन्यवाद.